नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मला बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, व्हॉट्सअपला मेसेज आले की साधारणपणे एका नारळ झाडाला किती नारळ लागतात. ते तुमचे कोलंबस असो, ग्रीन ड्रॉप असो, लोटन असो, कोणती व्हेरायटी असो, बुटक्यामध्ये किंवा उंचमध्ये, एवढे कॉल मेसेज आल्यानंतर मग नंतर मी हा व्हिडिओ बनवणार आहे. कारण तू एवढे जर मॅसेज शेतकऱ्यांचे आले असतील मला, तर मग मला ते कळलं की शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा खूप मोठा प्रश्न आहे. तर आज मी तुम्हाला जी माहिती रिअल आहे आणि जी खरी आहे ती मी सांगणार आहे. बाकीचे नर्सऱ्यावाले जेवढे आहेत तेवढे कोणी सांगते 350, 400, 500पर्यंत सांगणारे नारळ लोक आहेत, पण एवढे लागतात का? कारण शेतकऱ्याचं कसं आहे, शेतकरी एवढा पैसा खर्च करतो. आता नारळ जर शेती करायची जर म्हणलं तर कमसे कम एकरी तुम्हाला नारळ लागेपर्यंत 1 ते 1.5 लाख खर्च येतो. म्हणजे रोपाला तुम्हाला एक 50 ते 60 हजार खर्च येतो. त्याचं ड्रीप झालं, ते झालं, म्हणजे खूप हा महागाची गोष्ट आहे. ते काय आपलं सोयाबीनसारखं नाही ह्याच्यामध्ये खर्च करणं. आणि विशेष म्हणजे लाँग टाईम आहे. शेतकरी काय करतो, आपल्याला साधारण 40 ते 50 वर्ष आपण बिनफिकीर राहतो, म्हणून शेतकरी ही झाडाची लागवड करीत असतो. आणि शेतकऱ्याला असेच म्हणजे वेळेतच झाड काढायचं काम नर्सरीवाल्यांनी चालू केलं आहे की 350, 400, 500पर्यंत सांगतात. तर आता मी माझ्या डोळ्याने तुम्हाला सांगतो किती बघितलं तर व्हिडिओ कॉलद्वारे मी तेलंगणाचे काही शेतकरी आहेत, त्यांचे जे बुटके नारळ आहेत ते बुटके नारळामध्ये मी बघितलं आहे एक 250-300पर्यंत जास्तीत जास्त लागतात. ही जास्तीत जास्त सांगतो मी तुम्हाला. कमीत कमी जर म्हणलं तर साधारणपणे 200 धरून चाला आणि जास्तीत जास्त 300 धरून चाला. आता एवढे नर्सरीवाले ना, जे तुम्हाला म्हणतात ना की 350 लागते, 400 लागते, 500 लागते, त्याला बोलायचं 100 रुपये जास्त रोपायचे घे, पण समक्ष आम्हाला आणून दाखवून तरच बोल. कारण तुम्हाला काय म्हणते 400 लागते, 500 लागतात, आणि ज्यावेळेस तुमचा लागणार नाही त्यावेळेस काय म्हणणार तुम्हाला ते, साहेब तुमचं मातीचं थोडंफार तुम्ही हे करा, तर मग तुमचं पाणी बरोबर नसेल, तुमचं नियोजन बरोबर नसेल, म्हणजे एकूणच काय ते शेतकऱ्याला येड्यात काढत म्हणजे धंदे चालू होतं. त्याच्यामुळं त्याला बोलायचं की मला एवढे नारळ लागतात का दाखव, आणि तर 100 रुपये वाढून घे, असं देऊ नका. कारण तू 500 नारळ मित्रांनो लागणं हे अशक्य गोष्ट आहे. हे फक्त शेतकऱ्याला वेड्यात काढा धंदा चालू आहे. ह्यांचं एक एक रोप एवढ्या महागाचं घ्यायचं, आपण त्याचा ट्रान्सफॉर्मरचं पैसे द्यायचे, शेतामध्ये लावायचं, वन्य प्राण्यांपासून ते आपण बचाव करायचा, एवढी मेहनत करायची, आणि नंतर मग आपल्याला कळतं अरे 100-200 लागले, आपल्याला येड्यात काढलं. तुम्ही एकरी लावता हिशोब 15 लाख रुपये, 14 लाख रुपये. काहीही मित्रांनो काही नसतं. मी जे आहे मला रिअल व्हिडिओ बनवायचा आहे, भले हे माणसं कमी जुटू द्या, पण मी जे आहे ते खरंच बोलणार. कारण तू शेतकऱ्यांसाठी कवाही उभं राहायचं, कारण स्वतः मी एक शेतकरी आहे, मला माहिती आहे की बाबा काय काय अडचण असते, काय काय नसते. आता मी सुद्धा बघू शकतो नारळा सरकीमध्ये नारळ लागवड केली आहे. असं नसतं की अशी जमीन पडक पाडली आणि त्याच्यामध्ये आपण नारळ लागवड केली. आता ह्याच्यामध्ये आंतरपीक कसं काही चालू आहे हे आपल्याला देतं, ह्याचा मेंटेनन्स ते बाकीच्या गोष्टी. कारण एवढे नारळ लागवड खर्च करायचे म्हणलं याला खर्च कमी येत नाही आहे. साधारण 1 लाख रुपये एकरी खर्च येतो तुम्हाला.
त्याच्यामुळे 300 तुम्ही नारळ धरून चाला, 250 माझ्या हिशोबाने धरून चाला. मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं आहे की आपण 250 नारळ एका झाडाला धरून चाला, तरीसुद्धा पैसे कमी होत नाहीत मित्रांनो. तरीच तुम्ही हिशोब लावा की 100 झाडं एकरी बसतातच कमीत कमी आणि जास्तीत जास्त 150 बसतात. तर आपण 100 जरी धरले तरी खूप मोठे याचे पैसे होतात ना. ऊसापेक्षा आणि त्याच्यापेक्षा खूप पीक कितीतरी पटीने भारी आहे. हे तुम्हाला मी केव्हाही सांगतो, ऊसापेक्षा 100 पटीने हे पीक भारी. ह्याच्यासाठी कधीही कोणाच्या अशा अफवावर बळी पडू नका की 500 नारळ लागतात. तुम्हाला सांगते ते साहेब 20 रुपयाला नारळ जातं, पण ॲक्च्युअलमध्ये 20 रुपयाला जात नाही नारळ, 17-18 रुपये 15 रुपयाला जातं. माझ्या माहितीच मी विचारलं आहे व्यापाऱ्यांना, त्यांनी मला सांगितलं आहे आणि जी माहिती मी खरी आहे ती सांगणार आहे. तर मला वाटतं की आपल्याला कळलं असेल मला काय काय बोलायचं काय काय नाही. तरी काही जरी प्रश्न असतील मला कमेंटमध्ये सांगा, मी 100% नवा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. धन्यवाद.